संपूर्ण राज्याला हादरून टाकणारी पुणे शहरातील स्वारगेट येथील जी घटना घडली त्या घटनेतील आरोपी हा शिरूर तालुक्यातील गुनाट या ठिकाणचा निघाला असून त्यांना पकडण्यासाठी पुणे पोलीस, शिरूर पोलीस गेले बहात्तर तास त्या आरोपीच्या मागे होते. आरोपी त्यांच्या हाती लागत नव्हता. मात्र गुनाट गावातील एक युवक यांनी या आरोपीला पकडण्यात मोलाची कामगिरी केली आहे. ते आता आपल्या समेत आहेत. नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव सांगा आणि संपूर्ण घटनाक्रम काय घडला, आरोपी कसा सापडला तुम्हाला, हे सविस्तर सांगा.
मी प्राध्यापक गणेश गव्हाणे, मी राहणार गुनाटचाच आहे. गेले दोन दिवस झालं होतं गाव पूर्णपणे ह्या घटनेने ढवळून निघालेलं होतं की आरोपी आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी वास्तव्यास होता हे पोलिसांना कळलेलं होतं. पण त्या ठिकाणी पोलिसांना तो काय कसा सापडेना, त्याच्याने त्या ठिकाणी पोले पोलिसातून त्या ठिकाणी काही स्क्वॉड आलेले होते आणि स्क्वॉड हे यासाठी आलेले होते की त्या ठिकाणी साडेपाच वाजता सकाळी त्या ठिकाणी पहाटे अशी खबर मिळाली होती की या ठिकाणी तो आरोपी त्या ठिकाणी आलेला होता, त्यांनी पाणी मागितलेलं होतं आणि नंतर त्या ठिकाणी दुसऱ्या घरी जाऊन त्यांनी जेवण केलेलं होतं आणि त्याच लोकेशनला त्या ठिकाणी पोलीस त्यांच्यासमोर फौज फाटा होता, डॉग स्क्वॉड होता, या ठिकाणी शोध घेत होतं दुपारी दोनच्या सुमारामध्ये आणि ते पाच वाजेपर्यंत असं त्या ठिकाणी सलग दोन अडीच तास तीन तास त्या ठिकाणी पूर्ण जो काही पट्टा आहे दीड एकराचा ऊसाचा, तो ऊसाचा पट्टा त्या ठिकाणी शोधून काढलेला होता. पण जास्त बिबट क्षेत्र असणारे त्या ठिकाणी जास्त डीप ऊसामध्ये शिरता आलं नाही आणि त्याच्यातून त्या ठिकाणी तो आरोपी त्या ठिकाणी सापडला नाही. नंतर पुन्हा संध्याकाळच्या सुमारास साडेदहा वाजता त्या हो नाही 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 काल अठ्ठा सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेच्या रात्री साडेदहा वाजता जे काही क्रिकेटचं ग्राउंड आहे आमचं गुनाटचं, त्या ठिकाणी चंदन वस्ती बसते, त्या ठिकाणी महेश बेरट या ठिकाणी घरी त्या ठिकाणी तो गेला असता त्या ठिकाणी पाणी मागितलं त्याने, त्यांनी त्याला पाणी दिलं आणि पाणी देत असताना त्या ठिकाणी तो बोलता बोलता तिथून त्या ठिकाणी सटकण्याचा त्या ठिकाणी त्यांनी निर्धार केला आणि तो तिथून सटकला आणि लगेच त्याच महेश बेरटने पोलीस पाटलांना त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केलं आणि त्या ठिकाणी पोलीस पाटलांना त्या ठिकाणी सर्व यंत्रणा इकडे पाठवली.
म्हणजे सव्वीस तारखेला, मार्चवरच दिवशी, सत सत्तावीस सत् सत्तावीस तारखेला.
त्यासोबत त्या ठिकाणी गावातले ग्रामस्थ पण होते, सर्व तरुण वर्ग होता आणि जवळपास त्या ठिकाणी सर्व दोनशे ते अडीचशे लोक त्या ठिकाणी त्या आरोपीला त्या ठिकाणी पकडण्यासाठी आलेले होते. पण त्या ठिकाणी तरीही तो काय सापडला नाही. जवळपास साडेदहा ते एक वाजेपर्यंत सर्व यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लागलेली होती. नंतर त्या ठिकाणी तो तिथून चकवा देऊन त्या ठिकाणी फरार झालेला होता आणि दीड वाजता जवळपास संपूर्ण शामसुम झालेलं होतं आणि आम्ही एक ग्रुप करून त्या ठिकाणी बोलत बसलेलो होतो. त्या ठिकाणी आमच्या घराशेजारीच माझ्या भावाच्या त्या ठिकाणी सायना धूळ असतील, मनोजदादा असतील आमचे मोठा भाऊ, त्यानंतर त्या ठिकाणी बाकीचे जे काही ग्रामस्थ होते ग्रामस्थ पण होते. हे सहज फेरफटका मारताना त्या ठिकाणी आम्ही चला समोर त्या ठिकाणी ड्रोन उडतंय वरती आणि ते सांगत होतं की त्या ठिकाणी अनेक सूचना देत होतं. या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी कॅनलवरती जाऊन त्या ठिकाणी बसलो होतो. मग त्या ठिकाणी ही गेल्यानंतर मी पाठीमागून गाडीवरती गेलो. जसं मी गाडीवरतून गेलो कॅनलच्या वर गेलो, आता त्या ठिकाणी मी गाडीवरून गेल्यानंतर समोरच माझ्या लाईटीसमोर त्या ठिकाणी तो आरोपी त्या ठिकाणी मला दिसला होता गाडी. आणि त्या ठिकाणी तो विहिरीच्या कडेला बसलेला होता, हिरव्या शेड बशी. तो तिथनं गाडीचा उजेड पडल्या उठून त्या ठिकाणी कॅनलच्या दिशेने त्या ठिकाणी धाव घेऊ लागला होता. तेवढ्याच मी त्या ठिकाणी त्याच्याकडे बॅटरी म्हणजे काही लाईटचा फोकस होता तो लावलेला होता गाडीचा. आणि मी थोडे वेळ थांबलो आणि त्या ठिकाणी तोच एका त्या ठिकाणी खात्री केली. त्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये काहीतरी वस्तू होती आणि ज्यावेळेस मी त्याच्याकडे लाईट लावली त्यावेळेस कळालं की पाण्याची बॉटल आहे, पण पाण्याची बॉटल नसून त्या ठिकाणी त्याच्याकडे ती रोगरची बॉटल होती. आणि मी लगेच पाठीमागं आवाज दिला, जे आमचे सहकारी होते त्या सहकाऱ्यांना आवाज दिला, त्या सहकारी धावत आले.
सहकारी.
मग मला तो दा आसरा बसला त्या ठिकाणी. मग मी पळत गेलो त्याच्याकडे, त्याला पकडला आणि इकडं आणला या लोकांकडं. आणि त्या ठिकाणी तो सांगत होता की त्या ठिकाणी मला ह्या गोष्टीचं त्या ठिकाणी जे काही घडलेलं आहे ते नंतर मी पाहिलं, पण माझ्या मुलाला पहिल्यांदा मला भेटायचं आहे असं त्याचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. आणि दुसरं म्हणणं होतं त्याचं की त्या ठिकाणी मला फोन लावून द्या. आता फोन लावून त्याच्या फॅमिलीचा आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नव्हता, त्याच्यामुळे त्याच्या मुलाला त्याचं बोलणं त्या ठिकाणी झालं नाही. आणि त्याचं जे काही आम्ही त्यानंतर तो सापडल्यानंतर पोलीस पाटलाला मी स्वतः फोन लावला माझ्या मोबाईलमधनं. त्या ठिकाणी पोलीस पाटलाने त्या ठिकाणी स्क्वॉड जे काय होतं ते स्क्वॉड त्या ठिकाणी जवळपास बरीच लोक आलेली होती, ग्रामस्थ आलेले होते. आणि मी त्याला पकडून ठेवलेला होता. आणि पकडून ठेवल्या जवळपास आम्ही दहा ते बारा तेरा मिनटं त्या ठिकाणी एकमेकांसमोर बोलत होतो. नंतर स्क्वॉड आलं आणि स्क्वॉड आल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या हातातून त्या ठिकाणी त्याला हिसकावला आणि त्या ठिकाणी थोड्याच क्वचित वेळामध्ये त्याला त्या ठिकाणी गाडीत घातला. त्या ठिकाणी तिथून त्या ठिकाणी तो घेऊन गेले त्याला. असा त्या ठिकाणी प्रवास होता त्याचा.
तुमच्या दहा पंधरा मिनिटाच्या चर्चेमध्ये त्यांनी त्या घटनेबद्दल काही सांगितलं का, किंवा नेमकं ते कृत्य त्यांनी का केलं किंवा कसं घडलं त्याच्याकडून?
ते कृत्याबद्दल त्याचा एकही शब्द तोंडातून आलेला नाहीये. फक्त त्याचे ते फॅमिलीबद्दल बोलत होता आणि त्या कृत्याबद्दल तो बोलत होता की त्या ठिकाणी फक्त एकच शब्द वापरला, जे काय झाले ते माझ्या मनाला माहिती आहे, मी त्या ठिकाणी ते निश्चित आणि त्या ठिकाणी मी पोलीस स्टेशनला गेलो ते मी पाहिलं, असं त्या ठिकाणी तो बोलला. एवढा शब्द बोलला, बाकीचं काहीच त्या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलेलं नव्हतं.
ह्या घटनेनंतर संपूर्ण राज्यात नव्हे तर देशात गुनाट गावाचं नाव म्हणजे ह्या घटनेमुळं थोडंसं खाली गेल्यासारखं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
आता निश्चितच मी गावाचा नागरिक म्हणून त्या ठिकाणी अशा गोष्टी त्या ठिकाणी घडणं त्या ठिकाणी खूप वेगळ्या स्वरूपाचं वाटत होतं. कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोशल मीडिया कोय मोबाईल घ्या तर त्या ठिकाणी आमच्या गावचंच नाव येत होतं आणि टी व्हीवरती न्यूज पहा तर आमच्याच गावाचं नाव होतं. नक्कीच त्या ठिकाणी आमच्या गावाला त्या ठिकाणी खूप मोठा फटका बसला आहे, कारण आमच्याकडं गाव हे त्या ठिकाणी अत्यंत गरीब स्वरूपाचं आहे आणि शेतकरी वर्गाचं आहे. त्यातून त्या ठिकाणी आमच्या गावाला पाण्याचा त्या ठिकाणी दृष्टिकोन वेगळा होता. आता लोकांचा दृष्टिकोन त्या ठिकाणी बदललेला आहे, जेणेकरून कसा की त्या ठिकाणी बाबा ह्या गावामध्ये अशी घटना घडलेली आहे आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी सर्व परिसरातून त्या ठिकाणी गावाबद्दल त्या ठिकाणी वेगवेगळ्या त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. पण त्या ठिकाणी आता गावकऱ्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना सहकार्य केलं आणि त्या व्यक्तीला त्या ठिकाणी सर्व गावातील तरुण ग्रामस्थ गेले दोन तीन दिवस त्या ठिकाणी पोलिसांना सहकार्य करत होते. याच्यातून त्या ठिकाणी गावकऱ्यांनी जो काही गावावरती डबा लागलेला होता तो पुसण्याचं काम त्या ठिकाणी ते केलेलं. आपण त्या ठिकाणी त्यांना पोलिसांना मदत करून तो आरोपी त्या ठिकाणी.